या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
मुलबाळ होण्यासाठी लिंबू देऊन एका तृतीयपंथीयानं महिलेला फसवल्याची घटना घडली. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तुला लेकरं होत नाहीत, तुला लाल कपडा आणि एक लिंबू देतो म्हणून अक्रम नावाच्या तृतीयपंथीयानं हातचलाकी करून वीस हजार रुपयांचं मंगळसूत्र लंपास केलं. या प्रकरणी वैष्णवी राजेश नागूर, राहणार विडी घरकुल, यांनी फौजदार चावडी पोलिसात फिर्याद दिली. सोलापुरातील शुक्रवार पेठ परिसरातील भांडे गल्लीत विशाल झवेरी यांचं बेंटेक्सचं दुकान आहे. त्या ठिकाणी फिर्यादी वैष्णवी कामगार आहे. एकोणतीस जानेवारीला तिने नेहमीप्रमाणे दुकान उघडलेलं होतं. सकाळी अकरा वाजण्या सुमारास दुकानात आणखीन मालक आलेले नव्हते. त्यावेळी अक्रम नावाचा तृतीयपंथी तिथं आला. तो नेहमीच दुकानात मागायला येत होता. तत्पूर्वी वैष्णवी या कोणाला तरी फोनवर मुलबाळ होत नसल्याबद्दल बोलत होत्या. अक्रमनं ते बोलणं ऐकलेलं होतं. त्यावरून त्यानं फिर्यादी वैष्णवी यांना तुला मुलबाळ नाही, मुलबाळ होण्यासाठी लाल कपड्यात लिंबू बांधून देतो म्हणून सांगितलं. गळ्यातील मंगळसूत्र काढून त्या लाल कपडात बांधायला सांगितलं. मंगळसूत्र लाल कापडात बांधल्यासारखं केलं आणि सायंकाळी सात वाजता घरी गेल्यावर कापड उघड असं सांगून तो तेथून गेला, असंही फिर्यादीत नमूद आहे. पोलीस उपनिरीक्षक राधिका जऊघाले तपास करत आहेत.